नमस्कार मित्रांनो, final list of admitted candidate in B M S course through double A triple C. आपली जी ऑल इंडियाची वेबसाईट आहे डबल ए ट्रिपल सी, तर त्या वेबसाईटवरून जे काउन्सिलिंग चालतं डबल ए ट्रिपल सीचं, तर त्या वेबसाईटवरून जे बी एम एससाठी ॲडमिटेड स्टुडंट आहे काउन्सिलिंगमधून, तर त्याची ही लिस्ट आहे मित्रांनो. आणि जे वर्ष आहे तर ते आहे दोन हजार तेवीस चोवीस, म्हणजे आत्ता हे संपलेलं काउन्सिलिंग. आणि या पी डी एफमध्ये जर आपण बघायला गेलो तर जवळपास दोनशे तीन पेजेसचं हे पी डी एफ आहे. याला जर आपण स्क्रोल स्क्रोल केलं आणि सर्वात शेवटी, अगदी सर्वात शेवटी जर का आपण हे पी डी एफ बघितलं तर जो लास्ट ॲडमिटेड जो नंबर आहे, सिरियल नंबर, तर तो आहे दोन हजार एकशे सत्त्याण्णव. म्हणजे या सिरियल नंबरनुसार जर आपण विचार केला तर जवळपास एकवीसशे सत्त्याण्णव ॲडमिशन डबल ए ट्रिपल सीमधून बी एम एसला झालेले आपल्याला दिसतात. आता अजून या पी डी एफमध्ये नेमकं काय आपल्याला बघण्यासारखं की जे आपल्याला पुढच्या वर्षीच्या काउन्सिलिंगसाठी सुद्धा उपयोगात येऊ शकतं, आपल्याला ही माहिती होऊ शकते. बघा, सिरियल नंबर तर आहेच, पण सोबत विद्यार्थ्याचा रोल नंबर आहे आणि महत्त्वाचं आहे की विद्यार्थ्याचं नावसुद्धा या लिस्टमध्ये दिलेलं आहे. बघू शकता तुम्ही, खुशी शर्मा नावाची पहिली विद्यार्थिनी आहे आणि यानंतर ऑल इंडिया रँकसुद्धा आहे. म्हणजे थोडक्यात कोणत्या कॉलेजचा कट ऑफ किती होता तर याची सविस्तर माहिती या पी डी एफमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. ए I R म्हणजेच ऑल इंडिया रँक. आता या विद्यार्थिनीचा ऑल इंडिया रँक होता बावीस हजार आठशे बारा आणि ऑल इंडिया रँकनुसार कॅटेगरी जी आहे तर ती ओपन कॅटेगरी, जनरल कॅटेगरी आहे. आणि मिळालेलं जे कॉलेज आहे किंवा ज्या ठिकाणी या मुलीनं ॲडमिशन केली तर ते आहे Faculty of Ayurveda Institute of Medical Science, Banaras Hindu University, Varanasi, Uttar Pradesh. या ठिकाणचं हे चांगलं टॉपचं येणारं कॉलेज आहे. आणि जी अलॉटेड कॅटेगरी आहे मित्रांनो तर ती ओपन कॅटेगरी आहे. आणि जो अलॉटेड पी एच वगैरे असतो म्हणजे फिजिकली हँडिकॅप्ट आहे का तर नो दिलेलं आहे. आणि कोणत्या राऊंडमधून ॲडमिशन झाली तर पहिल्या राऊंडमधून या मुलीची ॲडमिशन या कॉलेजमध्ये झाली. थोडक्यात या मुलीनं हे कॉलेज अगोदरपासूनच फायनल हिच्या <clears throat> अगोदरच समजा ठरवलेलं असेल की मला जर हे कॉलेज मिळालं तर हे मला घ्यायचं आहे आणि फायनल करायचं आहे, तर त्यामुळं फर्स्ट राऊंडमधून कॉलेज मिळालं, मुलीनं घेतलं आणि काउन्सिलिंग प्रक्रिया संपवली. थोडक्यात मिळालेलं कॉलेज आवडीचं असणार आहे, जे पाहिजे तर ते ड्रीम कॉलेज मिळाल्यामुळं हे काउन्सिलिंग या मुलीनं या ठिकाणी संपवलेलं दिसतं. बघा आता नंबर दोन, सिरियल नंबर दोनमध्ये ऑल इंडिया रँक जो आहे, मुलीचं नाव आहे अंकिता आणि ऑल इंडिया रँक आहे तेवीस हजार तीनशे चौऱ्याण्णव. कॅटेगरी आहे O B C, Government Ayurvedic College and Hospital Varanasi, उत्तर प्रदेशचंच कॉलेज आहे पुन्हा. आणि ओपन आहे allotted quota, P H physically handicapped आहे का तर नो. आणि दुसऱ्या राऊंडमधून हे कॉलेज या मिळा मुलीला मिळालेलं दिसतंय. आपण एक विचार जर केला तर साधारण एक चाळीस हजार पन्नास हजारापर्यंत सुद्धा ऑल इंडिया रँकला एम बी बी एस सहज अलॉट होतं. मग या मुलांनी असं का बरं केलं की बी एम एसच घेतलं? तर बघा, काहींचं एक स्वप्न असतं की चांगल्या कॉलेजमधून आपल्याला बी एम एस करायचं आहे, आयुर्वेदाचा कोर्स करायचा आहे, पी जी वगैरे करायचं आहे, तर त्यामुळं कदाचित असं झालेलं असेल. बघा, यामध्ये जर आपण बघायला गेलो तर पन्नास हजाराच्या आत ज्यांच्या ऑल इंडिया रँक आहे तर असे खूप सारे मुलं आहे. आपण थोडं या पी डी एफला स्क्रोल करूया आणि बघूया की नेमके किती मुलं आहे की ज्यांचा ऑल इंडिया रँक हा पन्नास हजाराच्या आतमध्ये. कारण आपण जर बघायला गेलो तर पन्नास हजाराच्या आतमध्ये जर तुमचा ऑल इंडिया रँक असेल तर अगदी इझिली तुम्हाला एम बी बी एसची सीट अलॉट होऊ शकते. आता बघा, जर समजा आपण बघायला गेलो पन्नास हजारापर्यंत, सध्या आपण तेहतीस हजार एकशे नव्याण्णववर आहे. National Institute of Ayurveda deemed to be university जयपूरचं हे कॉलेज आहे आणि ओ बी सी कॅटेगरी आहे या विद्यार्थ्याची. बघा तेहतीस हजार एकशे. आता जर समजा आपण अजून असं बघायला गेलो तर यामध्ये पन्नास हजारपर्यंत अजून आपण पोहोचलेलो नाही आहे. बघा चाळीस हजार आहे आणि आता यानंतर जर आपण अजून या पी डी एफला स्क्रोल केलं तर अगदी पन्नास हजारापर्यंत आपण पोहोचतोय. बघा पन्नास हजार आहे. तर यामध्ये सुद्धा जर तुम्ही बघायला गेलात तर पाचशे दहा सिरियल नंबर या, ओके पाचशे दहा. आणि अगदी शेवटचा ऑल इंडिया रँक किती होता? गव्हर्नमेंट कॉलेज येतात सर्व, डबल ए ट्रिपल सीवर काही डीम्ड युनिव्हर्सिटी येतात. आता बघा जर आपण बघायला गेलो तर एक लाख एकोणतीस सॉरी बारा लाख एक्क्याण्णव हजार नऊशे त्रेचाळीस, ओके बारा लाख त्र्याण्णव हजार नऊशे त्रेचाळीस एवढा ऑल इंडिया रँक असलेला ओ बी सीचा कॅन्डिडेट जो आहे तर तो आपल्याला प्रवरा रुरल आयुर्वेदिक कॉलेज जे आहे आपलं नगरचं, तर या ठिकाणी ॲडमिशन या विद्यार्थ्याला मिळालेली दिसते. आणि यामध्ये पाचव्या राऊंडमध्ये हे अलॉटमेंट झालेलं आहे. म्हणजे जी डीम्ड युनिव्हर्सिटी आहे तर त्या डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये शिंदे भक्ती नावाची विद्यार्थिनी, महाराष्ट्रामधलं हे कॉलेज आहे की जे आहे प्रवरा इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेदा, तर या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेली दिसते. बघा आता एनोप्पा युनिव्हर्सिटी जी आहे तर ती बारा लाख त्र्याऐंशी हजाराला सुद्धा मिळालेली आहे. तर हे दोन्ही जे कॉलेज आहे खालचे तर हे डीम्ड युनिव्हर्सिटीवाले कॉलेज आहे. म्हणजे थोडक्यात जर तुमचा ऑल इंडिया रँक जर का वरती असेल तर तुम्हाला ऍडमिशन बी एम एसला डबल ई ट्रिपल सीमधून घेता येते, पण ते डीम्ड कॉलेज असते आणि डीम्ड कॉलेजचं फी स्ट्रक्चर जर तुम्ही भरायला तयार असाल तर नक्कीच तुम्हाला कोणत्या ना कोणत्या स्टेटमध्ये क्वालिफाय मार्क्सवर सुरुवातीला सुद्धा ॲडमिशन झाल्या. आता आपण या ठिकाणी आज थांबतोय. तुम्ही जर नवीन असाल नक्की एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.